Gayatri Kitchenवर आपलं मनापासून स्वागत आहे. मस्त असे आप्पे असे खुसखुशीत आणि जाळीदार आप्पे तयार होतात, पौष्टिक पण असतात आणि डाईटसाठी तर सर्वात भारी. तर चला मग आपण किती डाळ घेतलेली आहे, तांदूळ किती घेतले आहे ते पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर आपण इथे घेतले आहे रेशनचे तांदूळ. तर आपल्याला दुकानात पण मिळू शकता आणि तुम्ही दुसरे तांदूळसुद्धा घेऊ शकतात. आता मी इथे घेतले आहे 5 वाट्या तांदूळ आणि एक सपाट वाटी घेतली आहे मुगाची डाळ. त्याच्यानंतर हरभऱ्याची डाळ पण मी 1 वाटी घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे तुरीची डाळ असतेच, तुरीची डाळ अर्धी वाटी टाकायची आणि उडदाची डाळ पण आपल्याला अर्धी वाटी टाकायची आहे. आता माझ्याकडे सालची डाळ होती म्हणून मी ती वापरलेली आहे. तर अर्धीच वाटी आपल्याला उडदाची डाळ टाकायची आहे आणि आपल्याला घ्यायचं आहे मेथीचे दाणे 20-25, ते पण टाकून घ्यायचे. आणि मेन म्हणजे आपण घेणार आहोत इथे मटकी, 1 चमचा आपल्याला मटकी टाकून घ्यायची आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून 4-5 वेळेस स्वच्छ आपल्याला व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे. जेवढं आपण व्यवस्थित आप्प्यांची हे सर्व डाळी व्यवस्थित धुतल्या ना तेवढे आप्पे असे सॉफ्ट आणि असे जाळीदार होतात. तर पाहू शकता तुम्ही त्याच्यातलं पाणी कसं निघत आहे. तर आपण आता इथे 5-6 पाण्याने धुवून एका साईडला आता आपण 6 किंवा 7 तासासाठी एका साईडला ठेवून देणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही मी किती स्वच्छ धुतलेलं आहे ते. आता आपल्याला पूर्ण कुकर भरून पाणी भरून घ्यायचं आहे आणि साईडला 5-6 तासासाठी ठेवून देणार आहोत. त्या वाटीने आपण तांदूळ घेतले आहेत त्याच वाटीने आपल्याला डाळी घ्यायच्या आहेत. आणि तुम्ही अशाच पद्धतीने एकदा नक्की करून बघा, खूप छान होतात आणि असे जाळीदार आप्पे तयार होतात. 6 तासानंतर छान भिजवल्यावर आता आपल्याला मिक्सरमधनं बारीक असं मस्त बारीक वाटून घ्यायचं आहे. जितकं आपण मिक्सरमध्ये बारीक वाटणार ना तितके छान आप्पे असे जाळीदार तयार होतात. 8 दिवसाला तरी आपण एकदा आप्पे पोरांना खाऊ घालायलाच पाहिजे. कसं पौष्टिक असतात, मुलं असे डाळ वगैरे खात नाही, मग आपण सर्व प्रकारच्या डाळी टाकून अशा पद्धतीने आप्पे केले तर मुलं आवडून खूप खातात. म्हणून केव्हाही अशा पद्धतीने 8 दिवसातून एकदा मुलांना करून खायलाच पाहिजे. तर पाहू शकता तुम्ही आपलं पूर्ण वाटून झालेलं आहे. असं बारीक वाटायचं. जेवढं मिक्सरमध्ये आपण पीठ फिरवलं ना, मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढं आपण पीठ फिरवलं ना तेवढे आप्पे असे मस्त जाळीदार होतात. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा करून बघा.
पाहू शकता तुम्ही मी किती बारीक असं वाटून घेतलेलं आहे. आता मी हे संध्याकाळी वाटून ठेवलं होतं. आता आपण हे रात्रभर एका साईडला असंच ठेवून घेणार आहोत. आता सकाळी कुकरच्या बाहेर पीठ गेलं होतं, त्याच्यामुळे माझ्याकडनं व्हिडिओ झालाच नाही. तर मी एका साईडला अर्ध काढून ठेवलेलं आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये घेतले आहे टाकायसाठी हिरव्या मिरच्या आणि 4-5 लसूणच्या पाकळ्या बारीक असं वाटून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही, तर अशा पद्धतीने आपण पीठ तयार केलं ना तर मस्त आप्पे असे जाळीदार होतात. आता आपण हिरवी मिरची आणि लसूण वाटून एका साईडला ठेवून दिलेले आहेत. आता मी याच्यामध्ये टाकले आहे कांदा, टमाटे आणि कोथिंबीर. आता आपण लसूण आणि हिरवी मिरची बारीक अशी वाटून घेतलेली आहे. आता पूर्ण पिठामध्ये आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची तिखट आवडत असतील तर तुम्ही हिरवी मिरची जास्तीसुद्धा वापरू शकतात. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे मी चव अनुसार मीठ. आता मीठ टाकल्याबरोबर सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मी तुम्हाला आता पटापट आप्पे कसे होतात ते पण सुद्धा दाखवणार आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने करा, खूप छान होतात. जितक्या मी डाळ आणि तांदूळ टाकले आहेत त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा करून बघा. आता तुम्हाला मी आप्प्यासोबत चटणी एकदम झटकीपट होणारी सांगणार आहे. तर मी इथे घेतलेले आहे अर्धी वाटी शेंगदाणे आणि त्याच्यामध्ये टाकणार आहोत आपण हिरवी मिरची. तुम्हाला जास्ती लागत असेल तर तुम्ही जास्ती पण घेऊ शकता हिरवी मिरची. आणि आपल्याकडे कोथिंबीरच्या काड्या असतातच, त्या पण टाकायच्या. आणि थोडं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि थोडं पाणी टाकून आपल्याला वाटून घ्यायचं आहे. थोडं अद्रक टाकलं आहे मी आणि लसूणसुद्धा टाकलेले आहेत. आता आपण हे चांगलं व्यवस्थित बारीक करून घेणार आहोत चटणी. आता मी मोहरी, कढीपत्ता आणि हिंगची फोडणी दिलेली आहे. आता आपण त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये जी आपण फोडणी तयार केलेली आहे ती टाकून घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने झटकीपट चटणी करू शकतात. आणि हिंग तर नक्की वापरायचा, त्याच्याने चटणीला छान टेस्ट येते. आता मी थोडी कोथिंबीर टाकलेली आहे आणि झाकून 5 मिनिटांसाठी तसंच साईडला ठेवून देणार आहे. आता बघा मी तुम्हाला आप्पे इथे पटापट काढून दाखवणार आहे. तर आपण आप्पे करताना पिठामध्ये टमाटे, त्याच्यानंतर कांदे, कोथिंबीर आणि थोडी हिरवी मिरचीची पेस्ट करून टाकली होती. आप्पे करतो ना आपण त्याला खूप छान अशी मस्त टेस्ट येते. तर लहान मुलं राहिले तर तुम्ही त्याच्यात मीठ टाकूनसुद्धा असे साधे पण करू शकतात आणि आपल्यांना जर खायचे असले मोठ्यांना तर अशा पद्धतीने करू शकतात. गॅस आता आपल्याला मीडियम ठेवायचा आहे आणि 2-3 मिनिटांसाठी मीडियम गॅसवर होऊ द्यायचे आहेत.
तर बघू शकता तुम्ही, आपले एका साईडने असे छानपैकी भाजले गेले आहेत. आता आपण त्यांना पलटी करून परत दुसऱ्या साईडने व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तेल थोडं जास्ती टाकायचं, त्याच्याने व्यवस्थित आप्पे आपले दोघी साईडने छान व्यवस्थित भाजले पण जातात आणि असे मस्त जाळीदार तयार होतात आप्पे. तर पाहू शकता तुम्ही, आपले आप्पे इथे असे छानपैकी तयार झालेले आहेत आणि कलर तरी किती छान आलेला आहे. तुम्हाला एकदम जवळून सुद्धा दाखवते मी. तर पाहू शकता तुम्ही, तुम्ही यांना असंही खाऊ शकतात. दोघी साईडने असे मस्त खरपूस भाजले ना तर कलर बी छान येतो. आप्पे खायची मजा तर गरम गरमच असते, म्हणून केव्हा पण असे एकदम गरमागरम आप्पे खायचे, खूप छान लागतात. तुम्ही माझ्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडतील. आणि खूप सोपी पद्धत आहे, काही एवढे अवघड नाही आहे, झटकीपट होतात. आणि चटणी पण खूप सोप्या पद्धतीने सांगितली मी तुम्हाला, एकदम झटकीपट होते. शेंगदाण्यापासून आपण चटणी केलेली आहे आप्प्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. प्लीज प्लीज कमेंट नक्की करा की आपले आप्पे कसे झालेले आहेत ते. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.